सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उतळणीचा वेल हा लहान मुलं तसेच सर्व ज्या वयाचे व्यक्ती आहे यांना फायदेशीर असलेला, तसेच पचन ज्यांना व्यवस्थित होत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर असा वेल आहे. प्रामुख्याने पावसाळ्यात निघून येणारा तसेच जास्त काळ हिरवा राहणारा वेल म्हणजेच उतळणीचा वेल. याप्रमाणे त्याला छोट्या छोट्या आकाराची फुलं या ठिकाणी लागत असतात व ही फुले परिपक्व होऊन त्यातून या ठिकाणी बीज येत असतात. उतळणीच्या वेलाला यावर्षी अवेळी पाऊस झाल्यामुळे जो उतळणीचा वेल आहे हा मोठ्या प्रमाणात हिरवा व मोठ्या प्रमाणात फुलं या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. सध्या हिवाळा ऋतू चालू आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना सर्दीची समस्या, कफची समस्या असते. त्यांनी जर योग्य अभ्यास करून त्याचा जर वापर व्यवस्थित जर केला तर त्यांना फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. ज्याप्रमाणे आपल्या खायचं जे पान असतं त्या आकाराचं पान या वेलाचं असतं. त्याचबरोबर लाल प्रकारचं जे दंडी असते त्याची, म्हणजे देठ असतं ते लाल प्रकारचं, याच्यावरून आपण त्याची ओळख या ठिकाणी करू शकतो. व हा वेल एक वेगाने वाढणारा व प्रचंड हिरवा या ठिकाणी असतो. या वेलाचा उपयोग आपण योग्य मात्रा व योग्य अभ्यासाने करावा व त्याचा फायदा करून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.